एका दुःखद घटनेमुळे संपूर्ण उमरखेड परिसर शोकाकुल झाला आहे. उमरखेडमधील खाजगी शाळेच्या बस अपघातात एका शाळकरी मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाला. चला जाणून घेऊया या घटनेचे थेट तपशील.
उमरखेड तालुक्यातील खाजगी शाळेतील बसला आज सकाळी शाळेतील विद्यार्थी घेऊन जात असताना झाला अपघात. बस अचानक झाडावर आदळून झाली पलटी. या अपघातात आठवीच्या वर्गात शिकणारी महिमा सरकाटे हिचा दुर्दैवी मृत्यू. सरकाटे कुटुंबाला तेरा वर्षानंतर झाली होती मुलगी आणि तिच्या मृत्यूमुळे कुटुंब आणि परिसरात शोककळा पसरली. अपघातानंतर बसमधील इतर सर्व विद्यार्थी किरकोळ जखमी झाले. त्यांना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल केले. मात्र ज्यांना काही गंभीर दुखापती झालेल्या नाही त्यांना सुरक्षितपणे घरी पाठविण्यात आले. ही अपघाताची घटना खूप धक्कादायक असून या घटनेनंतर शालेय प्रशासनाने आपले धाडस दाखवले असून त्यांनी जखमी विद्यार्थ्यांना त्वरित उपचाराची व्यवस्था केली. या दुर्घटनेच्या कारणांवर तपास सुरू असून शालेय प्रशासनाने दुःख व्यक्त करत त्यांच्या कुटुंबियांना सहकार्याचे आश्वासन दिले आहे.
महिमा सरकाटे याचा दुर्दैवी मृत्यू आणि त्यासोबतच शाळेतील इतर विद्यार्थ्यांची सुखरूपता यामुळेच परिसरात शोक व्यक्त केला जात आहे. घटनास्थळी पोलिसांनी तपास सुरू केला असून अपघाताच्या कारणांचा शोध यावेळी घेतला जात आहे. या घटनेमुळे एकाच कुटुंबातील दुःखांचे धक्के सर्वांना अनुभवायला मिळत आहेत. आम्ही या घटनेविषयी अधिक माहिती मिळवत राहू आणि आपल्या सर्व श्रोत्यांना आपल्या प्रार्थनासोबतच या कुटुंबाला धीर देण्याकरिता आवाहन करतोय.